नांदेड जिल्ह्याचे युवा नेते, विशेष करून नायगाव मतदारसंघाचे उभरते नेतृत्व, भावी आमदार म्हणून ज्याची नागरिकाकडून ज्याच्याकडून अपेक्षा आहेत असे नेते शिरीष देशमुख गोरठेकर एका कार्यक्रमानिमित्त बालाजी पाटील गौड यांच्या टाकीसमध्ये आले होते. त्यानिमित्त त्यांना काही प्रश्न या ठिकाणी मी विचारतो. शिरीषजी, आपण लवकरच विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये लागणार आहे. निवडणूक आपण लढणार काय?
पहिल्यांदा नमस्कार. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लागेल, निश्चितप्रमाणे आम्ही विचार करत आहोत निवडणूक लढवण्याचा आणि जनतेच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन जनतेला विचारून आम्ही निर्णय घेऊ त्या संदर्भात.
आणि आपण कैलासवासी बाबासाहेब, कैलासवासी बापूसाहेब या घराण्यातून, राजघराण्यातून येतात, म्हणून आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून हे घराणं जनतेची सेवा करते, ती परंपरा आपल्याला कायम ठेवणार आहे का?
हो, निश्चितच. कारण की कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकरांनी नेतृत्व केलं आणि बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी नेतृत्व केलं. त्याच पद्धतीनं आम्ही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून निश्चितप्रमाणे जनतेने जर संधी दिली आणि जनतेने जर आग्रह केला तर निश्चितप्रमाणे इलेक्शनला आम्ही खऱ्या अर्थानं उतरू.
बाबासाहेब देशमुख गोरठेकर, बापूसाहेब देशमुख गोरठेकर हे भोकर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. बाबासाहेब देशमुख गोरठेकर सुद्धा ते आमदार झाले होते. बापूसाहेब देशमुख गोरठेकर आमदार होते. त्यावेळेस भोकर मतदारसंघ होता. भोकर, उमरी, धर्माबाद असे तीन तालुके होते. आता भोकर मतदारसंघाचं स्वरूप बदलला. भोकर अर्धापूर मुदखेड झालं आणि उमरी, धर्माबाद, नायगाव असे याची विभागणी करण्यात आली. आपण भोकरहून लढणार की नायगावमधून लढणार?
निश्चितप्रमाणे कैलासवासी बाबासाहेब आणि बापूसाहेबांना भोकर मतदारसंघातून आमदार होण्याचा चान्स भेटलेला आहे आणि या जनतेने दिलेला आहे, विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे, काम करण्याची संधी त्यांनाही उपलब्ध करून दिली. पण एक भोकर मतदारसंघ ज्यावेळेस तुटल्या गेला त्यावेळेस नायगाव, धर्माबाद, उमरी हा मतदारसंघ झाल्यानंतर बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी तिथेही निवडणूक लढवली होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही नायगाव मतदारसंघातच निवडणूक लढवण्याचा विचार तिथेही चालू आहे.
नाही, भोकर तालुक्यामध्ये, भोकर मतदारसंघामध्ये गोटेकर घराण्यांना मानणारे मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. तर आपण भोकरमधून, लोकांची इच्छा आहे की भोकरमधून आपण लढवावी.
काही दिवसाला तेही ठरू, जनतेपर्यंत जाऊ. जनतेचा आग्रह आणि जनतेचा विचार आणि जनतेच्या म्हणण्याप्रमाणे हा निर्णय भोकर मतदारसंघ हो की नायगाव मतदारसंघ हो, हा पुन्हा जनतेच्या माध्यमातूनच आम्ही ठरवण्याचा विचार केलेला आहे किंवा करत आहोत.
नजीकच्या
आजच्या घडीला भोकर किंवा नायगाव हे दोन्ही मतदारसंघ जनतेच्याच माध्यमातून आम्ही चालू आहे आणि त्याच याच्यातून आम्ही प्रयत्न करू.
नाही, असं ऐकण्यात आले की आपण भोकर मतदारसंघामध्ये आपले या दिवसामध्ये संपर्क वाढलं, इथं आपण संपर्क यात्रा असं काही सुरू करणार काय?
नाही, कारण की बाबासाहेब आणि बापूसाहेबांनी हे भोकर मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. आजही आमचे कार्यकर्ते, आमचे जीवाभावाचे नातेवाईक, संबंधातले मित्र हे राहणार आहे आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून संपर्क वाढला हे निश्चितप्रमाणे खरं आहे, पण त्या माध्यमातून आम्ही भोकरवासियांना कधी विसरणार नाही, कारण की बाबासाहेबांनी कधी विसरलं नाही आणि बापूसाहेबांनी विसरलं नाही. त्याच्यामुळे आमचाही प्रश्न येत नाही की भोकर मतदारसंघातल्या प्रत्येक माणसांनी ज्या ज्या ठिकाणी बोलवतील, ज्या कार्यक्रमास बोलवतील आणि तिथं तिथं आम्ही हजर राहावं, ही आमची पार्श्वभूमी आहे आणि आमचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे भोकर मतदारसंघात येण्याचा आमची इच्छा राहते की भोकरमधल्या माणसांनी ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेस आपल्या घरचा एक माणूस बोलवतो, कुटुंबातला सदस्य म्हणून बोलवतो, त्यावेळेस निश्चितप्रमाणे आम्ही भोकरसाठी येऊच.
हे होते नांदेड जिल्ह्याचे युवा नेते, भोकर आणि नायगाव मतदारसंघाचे भावी आमदार शिरीष देशमुख गोटेकर.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.